चला तर मित्रांनो, कसा वाटला छोटा युट्यूबर? तर मित्रांनो, हा सारा व्हिडिओ माझ्या आवाजात आहे व पप्पा कॅमेरामॅन आहे. माझ्या आवडला तर व्हिडिओ तुम्हाला आवडतो का कमेंट करून नक्की सांगा.
आता कशी सांगावं, आम्ही हा शेतकऱ्याची पर हाल केली पावसाने. काही लोक म्हणते पाऊस येऊन द्या, पण पाऊस आल्यावर म्हणते काय पाऊस पडतोय उली उली, मग जोरात आल्या म्हणत्या पाऊस कमीच पाहिजे ना. तर हो काय करायला पावसाला, मका पडली, गिनी गवत पडलं. आज आम्ही मका कापीत आहे, पप्पा व्हिडिओ काढत आहे.
व आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आम्ही आणला आमच्या मकाच्या शेतीत मका कापण्यासाठी. आमची मका हिरवीगार आहे, तिकडे बघू शकता. पावसाने आमची मका थोडीफार पडलेली आहे, तिकडं मोकळे वावर आहे. मग असेच नवीन नवीन पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवट करेल नक्की बघा.
आम्ही आलोय आज मका कापायला. दीदी, दाद्या, भैया, मी, आम्ही एवढे मका कापायला आलो. आमची शाळेची सुट्टी झाली, आम्ही शाळेचे कपडे बदलून आलतो. मम्मी पप्पाला मदत करायची, मग कुटी करून गायांना टाकायची, उडी टाकायची, खादी टाकायचं, गाया पिळायच्या, दूध घालायचं. दूध घालायला गाडी ती 100 लिटर दूध जातं. मम्मीला मग स्वयंपाकमध्ये मदत करते. मग मम्मीला मसाला दळायला लागतो, तो पण दळून देते. मग पप्पाला पण चारा टाकू लागतो आम्ही सगळे. नंतर सगळं झालं, आम्ही अभ्यास करीतो.
आज आम्ही का मका कापाय आलेलो आहे. आमच्या ती पावसाने मका झोपलेली आहे खाली, पण आम्ही बळच कापित आहे. नंतर मग कापल्याच्या नंतर आम्हाला घरी न्यायची, मग कुट्टी करायची त्याची. मग कुट्टी केल्याच्या नंतर त्यांना टाकायचं, मग गाया खातील. मग का गाया पिळायच्या, गाया पिळून झाले आपल्याला गाडी ती आपल्याला नाही जावं लागत, गाडी ती घरच्या घरी दूध घालतो आम्ही. आज ना आमच्यासोबत आलेला आहे मी, पप्पा, गौरी अक्का, दीदी, भैया, आम्ही एवढे जण आलेलो आहे मका कापायसाठी. आता ऊन पण पडलेलं आहे, आम्ही लवकर उरकून घेणार आहे.
आज आम्ही मका कापीत आहे, पप्पा व्हिडिओ काढत आहे.
आम्ही का चौघ बहीण भाऊ आहे. आज आम्ही मका तोडायला आलेलो आहे. आम्ही चौघ आणि आमचे पप्पा पण आमचे व्हिडिओ पाहता. आमचा व्हिडिओ कसा वाटतो कमेंट करून नक्की सांगा. आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, आम्ही आता मका तोडीत आहे. कशी आमची मका पसरली आहे, पर शेतकऱ्यांचे आता हेच झालेलं आहे, नुकसान झालेले आहे. आम्ही ही मका का संपूर्ण वावरात पेरली होती आणि हे बघा मी मका कापीत आहे.
कशी वाटते आमची मका कमेंट करून नक्की सांगा.
आता कशी सांगावं आम्ही हा शेतकऱ्याची पर हाल केली पावसाने. काही लोक म्हणते पाऊस येऊन द्या, मग पाऊस आल्यावर म्हणते काय पाऊस पडतोय उली उली, मग जोरात आल्या म्हणत्या पाऊस कमीच पाहिजे ना तर हो. काय करायला पावसाला, मका पडली, गिनी गवत पडलं.
आता माझी मम्मी आलेली आहे तिकडून शेंगा खात खात मका तोडण्यासाठी आताशी आलेली आहे. <laughs> हे बा काही चालू राहिली आहे. त्याच्या मागे आमचा वाघ्या पण आलेला आहे. ह्या बा इकडे कशी जाऊ राहिली,
म्हणा मिरच्या पाहायला गेली पाय आता,
मिरच्या पाहायला गेली पा आता. ह्या बा इकडून वाघ्या पण आलेला आहे.
वाघ्या राजा.
इकडं मका पडलेला आहे. ह्या बा आता पप्पा jcb घेऊन आलेले आहे. आता आम्हाला का हे भरून घ्यायचं आहे, मका लोडिंग करून घ्यायची आहे. परत जाऊन का खाली उतरून तिला कुटी करून घ्यायची आहे. बघा मित्रांनो, पप्पा jcb घेऊन आलेले आहे त्या तिकडं, आणि इकडं आम्ही मका कापीत आहे. ते तिकडं पप्पा jcb आता बंद करणार आहे. पप्पा चला चला चला. तर मित्रांनो, कसा वाटला छोटा युट्यूबर? आता आम्ही का किनीत का मका वाहून टाकणार आहे. चला तर आता किनी भरून घेऊया, व्हिडिओ पुढं पाहत राहा. आता बाय आम्ही चौघांनी लोडर भरला आहे. आता घरी जाऊन खाली करणार आहे, कुठे करणार आहे. हे बघा आता jcb आलाय.
संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. वाढण्यासाठी आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला शेअर करून ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत धन्यवाद. तोपर्यंत भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.